जय शिवराय. नमस्कार शेतकरी मित्रांनो. मित्रांनो, पी एम किसान व नमो शेतकरी याचा पुढील हप्ता त्याच शेतकऱ्यांना मिळणार जे शेतकरी हे काम करतील. कोणते कोणते काम करायचे मित्रांनो, तुम्हाला सविस्तर माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत. व्हिडिओ न स्किप करता शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ खूप महत्त्वपूर्ण आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर व्हिडिओ सुरू करूया. प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेत समावेशासाठी विशेष मोहीम. शेतकऱ्यांना निश्चित उत्पन्न मिळवून देणाऱ्या केंद्र शासनाच्या प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेत समावेश व लाभासाठी ई के वाय सी प्रमाणीकरण आवश्यक असून त्या अनुषंगाने एकवीस फेब्रुवारी दोन हजार चोवीसपर्यंत विशेष मोहीम राबविण्याचे निर्देश कृषी आयुक्त डॉक्टर प्रवीण गेडाम यांनी दिले आहे. या मोहिमेअंतर्गत ई के वाय सी प्रमाणीकरण करणे, योजनेसाठी नव्याने नोंदणी करणे, बँक खाती आधार क्रमांकास जोडणे आदी बाबींची पूर्तता करण्यासाठी शेतकऱ्यांनी समक्ष हजर राहणे आवश्यक आहे. शेतकऱ्यांनी ई के वाय सी प्रमाणीकरण करण्यासाठी मोबाईलवरील ओ टी पी, सामायिक सुविधा केंद्र, P M Kisan face authentication app यापैकी एका सुविधेचा वापर करावा. बँक खाती आधार संलग्न नसलेल्या शेतकऱ्यांनी नजीकच्या पोस्ट कार्यालयामध्ये आधार संलग्न खाते उघडावे. पी एम किसान योजनेच्या सोळाव्या हप्त्याचा लाभ फेब्रुवारी महिन्याच्या शेवटच्या आठवड्यात वितरित करण्यात येणार आहे. मोहिमेत योजनेच्या निकषांच्या अधीन राहून आवश्यक बाबींची पूर्तता करून घ्यावी. या योजनेचा लाभ अदा केलेल्या लाभार्थ्यांनाच राज्याच्या नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा लाभ अदा करण्यात येईल याची नोंद घ्यावी, असे त्यात सांगण्यात आले. यापूर्वी राबविण्यात आलेल्या सहा डिसेंबर दोन हजार तेवीस ते पंधरा जानेवारी दोन हजार चोवीस या पंचेचाळीस दिवसाच्या मोहिमेदरम्यान एक लाख चार हजार शेतकऱ्यांचे ई के वाय सी प्रमाणीकरण तसेच तीन लाख एक हजार स्वयंनोंदणीकृत शेतकऱ्यांची नव्याने नोंदणी करण्यात आली. ही मोहीम क्षेत्रीय स्तरावर प्रभावीपणे राबविण्यासाठी राज्यातील सर्व जिल्हाधिकारी, मुख्य कार्यकारी अधिकारी, जिल्हा अधीक्षक कृषी अधिकाऱ्यांना, कृषी आयुक्तांना निर्देश देण्यात आले आहेत. मित्रांनो, अधिक माहितीसाठी संबंधित गावातील कृषी सहाय्यक, कृषी पर्यवेक्षक, मंडळ कृषी अधिकारी, तालुका कृषी अधिकारी यांच्याशी संपर्क साधावा असे आवाहन कृषी संचालक दिलीप झेंडे यांनी केले आहे. तर मित्रांनो, पी एम किसानच्या या मोहिमेमध्ये आपला सहभाग नोंदवून आपले सर्व कार्य करून घ्यावे, जेणेकरून तुम्हाला पी एम किसानचा पुढील सोळावा हप्ता मिळेल. जर तुम्ही पी एम किसानच्या सोळाव्या हप्त्यासाठी पात्र झालात तर तुम्हाला नमो शेतकरीचा देखील हप्ता मिळून जाईल. व्हिडिओ कसा वाटला मित्रांनो? आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि दुसऱ्या शेतकरी मित्रांना शेअर करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.